तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक वीस मे, तर आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, चॅ चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, आज जे आहे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जे आहे पुढील काही तासामध्येच आपल्याला छत्रपती संभाजीनगर तसेच अहमदनगर, बीड, पैठण, जामखेड, माजलगाव, केज, लातूर, सोलापूर, तुळजापूर तसेच पुणे, खोपली, खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली, सातारा, सांगली, चिपळूण, कराड तसेच कोल्हापूर, राजापूर, निपाणी, रत्नागिरी तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आहे काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला वाऱ्यांचा वेग जे आहे जास्त राहील आणि पावसा पावसाचा जोर जे आहे आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.